Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. सगळीकडेच बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू झालेली आहे आणि लवकरच bappa आपल्या घरी येणार आहे. तर बाप्पाच्या आगमनाची तयारी सर्वांनाच करायला खूप आवडते आणि त्यासाठी लागणारं डेकोरेशनचं सामान, त्याचबरोबर पूजेचं साहित्य, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी एकाच मार्केटला आणि त्या सुद्धा होलसेल भावामध्ये आणि खूप अशा ट्रेंडिंग गोष्टी तुम्हाला नव्याने बघायला मिळणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी या सर्व गोष्टींची माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत माझ्या युट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबईमधल्या सगळ्यात फेमस असं market जे दादरचं wholesalemarket आहे, या मार्केटमध्ये सध्या गणपती डेकोरेशनचं खूप असं साहित्य आणि त्याचबरोबर वस्तू आलेल्या आहेत, तर त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. dadar स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला dadar वेस्टला यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता लांबूनच ही जी गर्दी दिसते, तर या गर्दीवरून असं लक्षात येईल की हे market किती फेमस आहे आणि इथे किती सारे लोक येऊन आपली खरेदी करतात. तर आज आपण या मार्केटमध्ये नक्की काय मिळतं हे बघणार आहोत. तर न्यायमूर्ती रानडे मार्ग इथूनच या मार्केटची सुरुवात होते आणि थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर एक गल्ली येते आणि या गल्लीला chabildas गल्ली देखील म्हटलं जातं आणि या गल्लीमध्येच खूप सारे शॉप्स त्याचबरोबर स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील आणि या gouri गणपतीला लागणाऱ्या संपूर्ण साहित्यांची खरेदी तुम्हाला इथून करता येऊ शकते, कारण इथे एक एक्झिबिशन भरलेलं आहे. हरदेव आर्ट्स नावाचं एक्झिबिशन आहे आणि हे संपूर्ण एक्झिबिशन असं डेकोरेशनच्या रिलेटेड गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. हे भव्य प्रदर्शनामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, जसं की artifial फुलांच्या माळा, गालीचे, सुंदर अशी फुलं, त्याचबरोबर हार, सुट्टी फुलं, या फुलांपासून तुम्ही मखर बनवू शकता. तसेच बाप्पाला विराजमान करण्यासाठी सुंदर सुंदर मखर सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील. या मखरांमध्ये थर्माकॉलचे मखर, पुठ्यांचे मखर, त्याचबरोबर लाइटिंगचे मखर, असे अनेक प्रकारचे मखर तुम्हाला बघायला मिळतील. अगदी 1000 रुपये किमतीच्या मखरांपासून ते 5 ते 10,000 रुपये किमतींपर्यंतचे सुंदर सुंदर मखर तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्ही बघू शकता की ती कलरफुल आणि सिंहासनाच्या आकाराचे वेगवेगळ्या थीमनुसार तुम्हाला इथे मखर बघायला मिळतील. आणि हा निसर्गरम्य देखावा असणारा सुंदर असा मखर खूप लक्षवेधी वाटला आणि खूप अशाच प्रकारचे मखर तुम्हाला संपूर्ण प्रदर्शनात किंवा या मार्केटमध्ये बघायला मिळतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मखर खरेदी करू शकता. त्याचबरोबर आतमध्ये प्रदर्शनामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे लाइटिंगचे, त्याचबरोबर थोड्या जास्त किमतीचे मखर बघायला मिळतील. याची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर होती. हे तर मखर होतेच, पण artifial फुलांपासून तुम्ही मखर स्वतः घरी बनवू शकता आणि त्यासाठी लागणारी जी फुलं होती ती अगदी 20 ते 30 रुपये डझनापासून इथे सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्हाला लागणाऱ्या ज्या माळा, त्याचबरोबर दरवाजाचे तोरणं, artifial तोरणं, त्याचबरोबर फुलांचे हार, हे सगळे artifial flowers पासून बनलेल्या सुंदर माळा होत्या. अगदी सिंगल पीस पासून तर डझनापर्यंत तुम्ही खरेदी करू शकता. सिंगल पीस 100 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर सुंदर असे लटकन आणि त्याबरोबर छत्री, पडदे अशा अनेक गोष्टींचे शॉप्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्याचबरोबर बाप्पाला लागणारी kanthi, त्याचबरोबर शॉप्स तर होतेच, पण रस्त्याच्या कडेला सुद्धा तुम्हाला विक्रेते बघायला मिळतील. कापडी डेकोरेशन करणार असाल तर अशा प्रकारचे फॅब्रिक जे रंगीबेरंगी होते आणि अनेक प्रकारचे फॅब्रिक यांच्याकडे अवेलेबल होते या स्टॉलवर. अगदी 60 रुपये मीटर पासून ते 100 ते 200 रुपये मीटर पर्यंतचे फॅब्रिक यांच्याकडे अवेलेबल होते. अनेक प्रकारचे वेगवेगळे फॅब्रिक जसं की डिझाईन मध्ये सुद्धा, वेल्वेट मध्ये सुद्धा इथे फॅब्रिक होते. त्याचबरोबर हे जे ट्रेंडिंग वॉल हँगिंग आहे ते सुद्धा इथे खूप सुंदर पद्धतीचे होते. अगदी 100 रुपयापासून ते 200 ते 250 रुपये किमतीचे वॉल हँगिंग इथे पाहायला मिळतील. आणि डेकोरेशनसाठी ही artifial पानांचं डेकोरेशन पाहायला मिळालं. त्याच बरोबर artifial फुलांपासून वापर करून हे सुंदर आकाराचे मखर सुद्धा खूप सुंदर इथे अवेलेबल होते. त्याचबरोबर ग्रीन कलरचे शीट्स, त्याबरोबर ग्रीन ग्रासचे शीट्स असे इथे अवेलेबल होते. तुम्ही बघू शकता पुढे एक महिला वस्तू भांडार नावाचं शॉप होतं. या शॉपमध्ये तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी मिळून जातील. त्याचबरोबर या स्टॉलवरती तुम्हाला सुंदर अशा थाळ्या, त्याचबरोबर फुलांच्या सजावटीसाठी, त्याचबरोबर फळांच्यासाठी ट्रे तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुंदर अशा आकाराचे अगदी 50 रुपयापासून ते 200 ते 300 रुपये किमतीच्या या सेट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. पुढे तुम्हाला आयडल बुक डेपोच्या समोरच खूप सारी दुकानं बघायला मिळतील. या दुकानांसमोर तुम्हाला बाप्पासाठी लागणारी kanthi, माळा आणि artifial हार हे तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही बघू शकता ही सगळी फुलं अगदी खऱ्या फुलांसारखी वाटतात आणि हे फुलदाणे बाप्पाच्या डेकोरेशनसाठी तर तुम्ही नक्कीच वापरू शकता, पण तुम्ही घराच्या सजावटीसाठी सुद्धा यांचा उपयोग करू शकता. तुम्ही बघू शकता की किती सारे शॉप इथे लागलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुलं तुम्हाला इथे नक्कीच बघायला मिळतील. आणि आरतीसाठी आपण जे टाळ वाजवतो हे सुद्धा इथे खूप सुंदर होते. अगदी 100 रुपयापासून यांची किंमत होती. त्याचबरोबर बाप्पासाठी लागणारा मुकुट अगदी 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये किमतीचे सुंदर डिझाईन असणारे मुकुट इथे अवेलेबल होते. त्याचबरोबर बाजूबंद, कमरपट्टा, गळ्यामध्ये घालायची kanthi आणि अशा अनेक अशा गोष्टी इथे बघायला मिळतील. प्रत्येक गोष्ट ही वेगवेगळ्या किमतीची होती. अगदी 50 रुपयापासून त्यांची सुरुवात होती आणि तुम्ही बघू शकता artifial ज्वेलरी, त्याचे हार सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक ज्या आपण गोष्टी डेकोरेशनसाठी वापरतो त्या सुद्धा खूप छान होत्या. गणपतीच्या आकाराचे ओम श्री नावाचे लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील. झुंबर, लाइटिंगचे स्ट्रिप्स, रंगीबिरंगी लाईट्स इथे अवेलेबल होत्या.
आणि सरळ थोडंसं तुम्ही पुढे गेल्यानंतर अशा रस्त्याच्या कडेला खूप छोटे छोटे स्टॉल होते, पण या स्टॉलवर खूप सुंदर वस्तू होत्या. हे कापडी जी तोरणं होती ती तर खूपच सुंदर होती. याची किंमत फक्त 100 रुपये होती. आणि गणपतीचा आकाराचे ही तोरणं, त्याचबरोबर ताटावरचे रुमाल, पाटावरचे रुमाल या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे खूप स्वस्तात मिळून जातील. त्याचबरोबर दरवाजाला आपण जी लोकरी तोरणं बांधतो ही तर खूपच सुंदर होती. अगदी हाताने विणलेली ही तोरणं 100 ते 150 रुपये किमतीची सुरुवात होते आणि अगदी 250 ते 300 रुपयाची सुंदर सुंदर तोरणं तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि तुम्ही बघू शकता खूप चांगलं कलर कॉम्बिनेशन असणारी ही सुंदर तोरणं इथे मला बघायला मिळाली. त्याचबरोबर लोकरीचे जे ताटावरचे रुमाल सुद्धा सुंदर सुंदर इथे अवेलेबल होते. त्याचबरोबर वेल्वेट कापडामध्ये खूप सुंदर डिझाईन असणारे बाप्पाच्या गळ्यामधली शॉल, त्याचबरोबर ताटावरचे रुमाल, खूप सुंदर रंगाच्या ह्या शॉल्स होत्या आणि याची किंमत 50, 100, 150 रुपये किमतीचे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तुम्ही बघू शकता याची डिझाईन किती सुंदर आहे आणि सगळ्या आकारामध्ये आणि साईजमध्ये हे अवेलेबल होतं. आणि त्याचबरोबर पुढे बाप्पासाठी लागणाऱ्या ज्या ज्वेलरी, त्याचबरोबर गौरीसाठी लागणाऱ्या ज्वेलरी या शॉपमध्ये अवेलेबल होत्या. तुम्ही बघू शकता ही गौरी गणपतीची मूर्ती किती सुंदर पद्धतीने सजवलेली आहे. आणि त्याचबरोबर स्टॉलवरती मला हे छान असे घुंगरू पाहायला मिळाले आणि आरतीच्या वेळी हे घुंगरू तुम्ही तुमच्या बोटांमध्ये घालून आरती करू शकता आणि खूप सुंदर यांचा आवाज येतो. मार्केटच्या अपोजिट साईडला कबूतरखाना येतो आणि इथूनच समोरच्या बाजूला एक गल्ली आहे आणि या गल्लीमध्ये तुम्हाला पूजेचं संपूर्ण साहित्य इथे मिळून जाईल. होम हवन, सत्यनारायण पूजेसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर गौरीसाठीचे मुखवटे आणि संपूर्ण पूजेच्या साहित्याचा बॉक्स ह्या खूप चांगल्या किमतीत, त्याचबरोबर धूप, अगरबत्ती यासाठींचे होलसेल शॉप तुम्हाला इथे बघायला मिळेल. पूजेसाठीचं लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जाईल. धूप, अगरबत्ती, त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं पाट, चौरंग यासारख्या गोष्टी सुद्धा होलसेल भावामध्ये तुम्हाला मिळतील. याची शॉप तुम्हाला बघायला मिळतील. आणि जसं की आरती करण्यासाठी आपण ज्या समया, त्याचबरोबर ताम्हण, तांब्या यासारखे तांब्या पितळेच्या सुद्धा वस्तू इथे खूप छान पद्धतीच्या होत्या. आणि मोदक बनवण्यासाठी लागणारे साचे ह्या सुद्धा गोष्टी इथे अवेलेबल होत्या. आणि तुम्ही बघू शकता बाप्पाचे जे 1 ग्रॅमचे दागिने असतात जे आपण बाप्पाला वापरतो, जसं की हार, kanthi, ह्या सुद्धांचे शॉप तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर सगळ्यात जास्त मला आवडलेलं हे बाप्पाची मूर्ती, त्याचबरोबर मोदक आणि हत्ती आणि आपण बाप्पाचं वाहन, त्याचबरोबर बाप्पाच्या कानातली भिकबाळी, अशा अनेक साऱ्या गोष्टी खूप सुंदर डिझाईनच्या इथे अवेलेबल होत्या आणि यांची किंमत अगदी 100 रुपयापासून सुरुवात होती. तुम्ही बघू शकता हा जो बाप्पाच्या हातात ठेवायचा मोदक आहे किती सुंदर आहे.
हे सगळं झालं डेकोरेशन आणि पूजेच्या साहित्यासाठी, पण बाप्पाला लागणारा प्रसाद यासाठी समोरच लाडू सम्राट नावाचं प्रसिद्ध असं शॉप आहे. येथे बाप्पाला आवडणारे लाडू, मोदक आणि प्रसाद अशा अनेक गोष्टी खूप छान मिळतात. या शॉप पासून सरळ पुढे गेल्यानंतर तुम्हाला बाप्पाच्या सुंदर सुबक अशा मूर्त्या पाहायला मिळतील. या मनमोहक रूप असणाऱ्या मूर्त्या पाहून तर खूपच सुंदर वाटतं, तुम्ही बघू शकता. असं सरळ पुढे गेल्यानंतर बाप्पांच्या मूर्त्यांचे प्रदर्शन इथे लागलेलं आहे आणि या विक्रीसाठी सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या आकाराच्या, रंगाच्या सुंदर या मूर्ती पाहून मन प्रसन्न होतं. आणि तुम्ही सुद्धा बाप्पाच्या आगमनासाठी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या मार्केटला नक्की विजिट द्या. तुम्हाला नक्कीच खूप छान गोष्टी इथे मिळून जातील आणि सर्वच गोष्टी एकत्रित तुम्ही इथे खरेदी करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांबरोबर हा शेअर करा. नक्की माझ्याकडून तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.